माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सर्व जागा लढण्याची घोषणा आपण केल्यानंतर
माझी माझी मान.
हो, ते डावे झाले ना, इकडे उजवे आहेत ते. थोडंसं इकडे या मग.
इतरही इतर काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात का?
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
राजसाहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भचा दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता? मगापासून हा प्रश्न विचारायचा होता. अच्छा,
राजसाहेब,
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघातही उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
सगळे.
राजसाहेब, एक एक अं, एक एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारख्या सरळ करेल. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील अं, तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक, तर याच्यामागच्या कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
हम्म.
जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांगत होते. दोन हजार चौदाला आली हातात सत्ता,
हम्म.
वेळ लागतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.